महाराष्ट्रभरात कॉन्ट्रॅक्टदारांचं तब्बल नव्वद हजार कोटी रुपयांचं बिल राज्य सरकारकडे प्रलंबित आहे. त्यामुळे अनेक कॉन्ट्रॅक्टदार आर्थिक संकटात सापडले असून कर्जबाजारी झाले आहेत. या परिस्थितीत सांगली जिल्ह्यातील तरुण कॉन्ट्रॅक्टदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या करून जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे कॉन्ट्रॅक्टदारांच्या समस्या आणि शासनाच्या थकबाकी बिलांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
महाराष्ट्रामध्ये तब्बल नव्वद हजार कोटीचे प्रलंबित जे बिल आहे ते राज्य सरकारकडून प्रलंबित असल्यामुळे आता कुठेतरी शासकीय ठेकेदारांना उपासमारीची वेळ आलेली आहे. आपण बघू शकतो आता बांधकाम भवन या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण शासकीय ठेकेदार या ठिकाणी मोठा त्यांचा आक्रोश आपल्याला या दिसून येत आहे. निधी मिळेपर्यंत काम बंद, सिर्फ क्लब टेंडर वालों को विकास अशा देखील घोषणा ते आता राज्य सरकारच्या विरोधात करताना दिसत आहे. खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये एक ठेकेदार होता युवक, त्याचे बिलं न मिळाल्यामुळे त्यांनी शेवटी त्याला आत्महत्या करावी लागली. त्याच वेळ यांचे देखील बिलं थक थकल्यामुळे यांना देखील उपासमारीची वेळ आलेली आहे. आपल्याबरोबर आता जे प्रमुख आहेत, भाऊ काय सांगाल, तुमचं आज बांधकाम भवन येथे ही आंदोलन आहे, काय सांगाल?
आमचं ठिय्या आंदोलन कॉन्ट्रॅक्टरांनी बऱ्याच वेळेस प्रयत्न केले, बऱ्याचशा मंत्र्यांना, आमदार, खासदारांना भेटून निमंत निवेदन पण दिले, परंतु त्या निवेदनाची डायरेक्ट केरामध्ये टोप केराची टोपली करण्यात आली. सरकारने जी लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडकी बहीण कुठलीही सरकारकडे निधी माग आपलं लाडकी बहीण कुठली योजना चालू करा किंवा आम्हाला पैसे द्या हे मागण्यासाठी कधी गेलेली नव्हती, परंतु सरकारने आपल्या स्वतःच्या मतांसाठी लाडक्या बहिणीला आमिष दाखवलं आणि इकडे लाडका दाजी जो काही बहिणीला कमवून आणून घरामध्ये खाऊ घालत होता ते सरकारला चांगलं बघवत नव्हतं. त्यांनी बहिणींना मतांच्या जोरासाठी आमिष दाखवून पंधराशे रुपये आमिष दाखवून इकडे आज लाडक्या दाजीला उपासमारीची वेळ आणलेली आहे. रोज आम्ही कुठल्या ना कुठल्या आमदारांना भेटायचं, मंत्र्यांकडे जायचं, मंत्र्यांकडे गेल्यानंतर मंत्र्यांचे आम्हाला उत्तर असे, तुम्हाला कोणी कामं घ्यायला लावले होते? तर आम्ही कामं नाही घेतले तर आज उद्या कामं कोण करणार आहे? आणि केलेल्या कामांचेच आम्ही पैसे मागतो, आम्ही काय तुमच्याकडे दुसरे कुठलेही का पैसे मागत नाही.
काय आता तुमची पुढची भूमिका असणार आहे?
आमची पुढची भूमिका अशी आहे, आम्ही इथे महाराष्ट्रात आज पूर्ण महाराष्ट्रामधनं आज सगळीकडे आंदोलन चालू आहे. तीन दिवस आम्ही आंदोलन करणार आहे. जर इथे आम्हाला जर न्याय अजूनही यांनी जर दिला नाही तर आम्ही बिराड मोर्चा करणार. आमचे सगळ्यांचे कुटुंब, आमच्या बायका पोरं सगळे आमचे जे काही लेबर आहे त्यांचे सुद्धा बायका पोरांना घेऊन आम्ही आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहे.
बरं, याबाबत मुख्यमंत्र्यांशी काही तुम्ही भेट घेतलेली का या संदर्भात?
याबाबत आम्ही वेळोवेळी त्या त्या खात्यांच्या मंत्र्यांशी आम्ही भेट घेतलेली आहे, पण त्या त्या खात्याच्या मंत्र्यांनी आम्हाला नेहमी जे काय आहे गोड बोलून काढून दिलेलं आहे. त्या काही खात्याच्या मंत्र्यांनी तर आम्हाला असं सांगितलं का तुम्हाला कोणी कामे घ्यायला लावलेली होती, जर तुम्हाला जर पैशांसाठी थांबता येत नव्हतं तर असं झालं.
या दोन दिवसामध्ये जर आज निर्णय नाही झाला तर यांचा थेट आता मोर्चा हा मुंबईच्या आझाद मैदानाकडे जाणार आहे. Marathi news world twenty four Nashik प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.